सरकार म्हणजे काय राज्य सरकार वगैरे नाही, सरकार म्हणजे आमच्या मातोश्री. तसं सगळं काही आहे. म्हणजे पैसा, बंगला, गाडी, नोकर चाकर आणि आई सुद्धा. पण माझ्या आईला मी आई म्हणलेलं आवडत नाही. मी तसं दाखवत जरी नसले तरी माझं मन फक्त तिच्या प्रेमासाठी झुरतं आणि माझी खात्री आहे, एक ना एक दिवस ती मला प्रेमाने मिठी मारेल आणि म्हणेल,
तू माझी मुलगी नाही. हो नाही, माझे बाबा आहेत ना, ते कायम असंच म्हणतात, तू माझी मुलगी नाही. नमस्कार हा, मी गिरिजा. आमच्याकडे ना मी, माझा लहान भाऊ आणि माझे बाबा असं आमच्या तिघांचं एक छोटंसं कुटुंब आहे. तसे काही आम्ही फारसे श्रीमंत नाही होत, पण जसे आहोत ना अगदी सुखात होत बघा. पण कष्टाला तयारी आहे हा माझी. फक्त माझ्या कष्टांना जर का नशिबाची साथ मिळाली ना तर माझं नशीब असं बदललं म्हणून समजा.
नशीब बदलायचं नसतो, नशीब वरबाडायचं असतं, ते बी दुसऱ्याच. आई बापाला मीच मार आणि गरज पडली तर हिला पण मारी, कारण नागेश्वर घोरपडेच्या भविष्याच्या आड जो कोणी येईल, नशिबाच्या आड जो कोणी येईल, त्याला त्याचे भोग भोगायला लाग.
मी मगाशी म्हटलं यांच्यासाठी काहीतरी सरप्राईज असेल, मलाच मिळालं ते सरप्राईज. वा, खऱ्या अर्थाने मला वाटतं मल्टी स्टारर हे स्टेज आता तारकांनी भरलेलं आहे.
पुन्हा एकदा दरवेळीप्रमाणे आमच्या विनंतीस मान देऊन तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला प्रत्येक वेळी भेटायला येता. खरंच खरंच मनापासून खूप आभारी आहे मी तुमच्या सगळ्यांचा. आणि खरं तर आम्ही स्वतःला नशीबवान समजतो की आम्हाला पावला पावलावर तुमची साथ मिळते. आम्ही वाहिनी म्हणून सुद्धा फार नशीबवान आहोत की अशी दिग्गज स्टारकास्ट आमच्या नशिबी येते, जेणेकरून आम्ही सशक्त कॉन्टेंट रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो. असे दिग्गज निर्माते, दिग्गज लेखक, दिग्गज दिग्दर्शक अशी एक खूप सशक्त मूठ बांधल्यामुळे स्टार प्रवाह आज खरंच फार नशीबवान आहे. आणि खरंच सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार की तुम्ही एक वाहिनी म्हणून सुद्धा आमच्यावर तितकाच विश्वास ठेवता जितके रसिक प्रेक्षक आपल्या सगळ्यांवर ठेवतात. Thank you so much for that. आणि कुठलीही मालिका असू देत, कुठलंही कथानक असू देत, त्या कथानकात जोपर्यंत लेखक लपंडाव निर्माण करत नाहीत तोपर्यंत ती यशाच्या शिखरावर जात नाही. त्यामुळे आज खरंच हा खूप छान योग आहे की लपंडाव करता करता, खेळता खेळता, मांडता मांडता आपण सगळेच पुन्हा एकदा नशीबवान ठरू.
आणि ह्या दोन मालिका ज्या 15 तारखेला एकत्र लॉन्च होत आहेत त्यांना पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांची पसंती मिळेल आणि आपल्याला तितकंच यश मिळेल. Thank you so much.
त्यांचाच हातभार आहे त्या गोष्टीसाठी की ती प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळी दिसली पाहिजे. संजनाचा लुक कुठेही कॉपी होता कामा नये, त्याच्यामुळे खूप वेगळं पॅलेट आहे, कलर पॅलेट वेगळं आहे, तिचा लुक वेगळा आहे, तिची ज्वेलरी वेगळी आहे. म्हणजे आत्ता मगाशीच मी तिला दाखवत होते की ह्या प्रेस कॉनसाठी पुण्यातल्या सतीश सर, पुण्यातल्या एका फॅनने ब्लाऊज पाठवलाय आणि एक साडी पाठवली, त्यावर सरकार लिहिलेलं आहे. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की ते अडॉप्ट करतायत आणि त्या पद्धतीने लोक ते फॉलो करणार आहेत. डेफिनेटली सरकार आणि लपंडाव सुद्धा एक बेंचमार्क सेट करेल आणि ते आम्हा कलाकारांना खूप मज्जा येणार आहे ते करताना. मी एन्जॉय करते डेफिनेटली.
आम्ही तुला एका मोठ्या स्क्रीनवर पाहिलेलं आहेच, पण आता मालिका विश्व म्हणजे रोजच तू दिसणार आहेस आणि तुझी सुद्धा ही पहिली मालिका असणार आहे. मालिका विश्वातलं हे पहिलं पाऊल तुला कसं वाटतंय?
खूप छान, म्हणजे खरंच खूप छान वाटते, खूप एक्साइटिंग वाटतंय. आणि जरी मालिका विश्व म्हणजे मी पहिल्यांदाच आता मालिका करते, मालिका विश्वात पदार्पण करते, पण तरी शेवटी अभिनय हा अभिनय असतो आणि माध्यम फक्त वेगळं आहे. एक चॅलेंज आहे की रोज काम करायचं, म्हणजे रोज दिसण्यासाठी रोज काम करायचंय. जे आता गेले काही दिवस जे आम्ही शूट सुरू केलंय तर ते कळतंय की ओके आपल्याला रोज भरपूर सीन्स करायचे. पण इतकी छान टीम मिळाली आहे, म्हणजे मग ते को ॲक्टर्स असतील, डिरेक्टर सर आमचे अवधूत सर, म्हणजे ते माझ्याकडनं ज्या पद्धतीने काम करून घेत आहेत, लिहायला म्हणजे लिहूनच इतके मस्त येत आहेत सीन्स की टीम खूप मस्त असल्यामुळे मला तो सगळा तो प्रवास हे सगळं खूप छान वाटतं आणि मी अगदी पुरेपूर एन्जॉय करते.
आणि तू साकारताना आत्ताच आम्ही बघितला तो कान्हा, तर एकूण काय आहे म्हणजे आता मालिका बघावी लागेलच, आम्हाला माहिती आहे ते तुझं पात्र कळण्यासाठी, भूमिका कळण्यासाठी, पण काय सांगशील आपल्या या मालिकेबद्दल?
कान्हा दिवसेंदिवस असा उलगडत जाणार आहे असं मला वाटतं. म्हणजे प्रोमोमधला कान्हा आणि पहिल्या एपिसोडमधला कान्हा आणि 6 महिन्यानंतरचा कान्हा ह्यात खूप व्हेरिएशन्स आहेत. आणि एक ॲक्टर म्हणून या गोष्टी करायला मिळणं एकाच सिरियलमध्ये, मी खरा नशीबवान आहे असं म्हणायला हरकत नाही. तर हे सुद्धा आहेच. पण मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, 2 मिनिटं घेतो. 2009 साली गैर नावाची फिल्म आली होती, जी सतीश सरांनी डिरेक्ट केली होती. त्याच्या प्रमोशन करता ते नाशिकमध्ये आले होते आमच्या कॉलेजमध्ये आणि सगळेजण अंकुश चौधरी, संदीप कुलकर्णी यांना बघण्याकरता गेले होते. मी नुकतंच नाटकांमधनं काम करायला सुरुवात केली होती. मी सतीश सरांसाठी गेलो होतो. म्हटलं यांची नजर माझ्यावर पडली ना तर ते म्हणतील एक मिनिट, एक माझ्या फिल्ममध्ये काम करशील.
असं मला वाटलं होतं. पण त्या दिवशी सगळ्यांना कॉलेजला यायचंच होतं. एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी आली, त्या गर्दीत मी दिसलोच नाही. पण संध्याकाळी त्याचा प्रीमियर होता नाशिकमध्येच, तर प्रीमियर करता मी पण गेलो, पण तिकीट्स मिळाली नाही तेव्हा, हाऊसफुल शो होता तो. आणि त्या गर्दीत सतीश सरांशी जाऊन बोलणं वगैरे या सगळ्या गोष्टी शक्यच नव्हत्या. आणि मग मी आणि माझा मित्र असं निराश झालो आणि तिकडनं निघालो. तर सतीश सर आणि अंकुश सर कॅफेटेरियात बसले होते, फक्त दोघंच होते, बाकी सगळे लोक आतमध्ये फिल्म बघत होते. म्हटलं आता जाऊ, आता यांची नजर पडणार म्हणजे पडणार. तर बघता क्षणी विचारतील, एक मिनिट, काम करशील माझ्या फिल्ममध्ये? पण तसं गंमत अशी झाली, मी गेलो जवळ, मी सांगितलं सर तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये आला होतात, पण अनफॉर्च्युनेटली मला आत्ता काही तिकीटं मिळाली नाही. तर ते म्हणाले की हरकत नाही मित्रा, उद्या ये आणि फिल्म बघ. मी त्यांच्या नजरेत शोधत होतो की, पण त्यांच्या नजरेत मला तेव्हा हेच दिसलं की निघू शकतोस आता. म्हणजे ते मी वाचलं आणि मी निघालो. त्यानंतर जवळपास म्हणजे आता त्या गोष्टीला झाले 10, 12, 15 वर्ष काहीतरी. Thank you so much.
वा, तुमच्यासाठी.
सोबत जी दिग्गज मंडळी आम्हाला मिळाली, जे गेले 5 वर्ष सातत्याने आमच्यासोबत कलाकार म्हणून, आमची स्ट्रेंथ म्हणून, आमची ताकद म्हणून आमच्यासोबत उभे आहेत, असे अनेक कलाकार आज आपल्याला इथे भेटणार आहेत. त्यापैकी रुपाली एक आहे, जी आई कुठे काय करते पासनं आमच्यासोबत आहे आणि पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास ठेवून हे पात्र ॲक्सेप्ट केल्याबद्दल तुझ्या मनापासून खूप आभार. चेतन आमच्याबरोबर ठिपक्यांची रांगोळीपासून आहे. जरी त्या दिवशी निघ आता असे भाव डोळ्यात तुला दिसले असले तरी आता पुन्हा पुन्हा तू आमच्यासोबत राहावास असेच भाव आहेत. शिरीष लाटकर सारखे दिग्गज लेखक, अवधूत माझ्यासोबत असंभव या मालिकेपासून आहे, त्यामुळे खरंच खूप गुणी दिग्दर्शक आहे. चारू आणि आर्जा, बहुतेक मी फार त्रास दिलाय त्यांना, पण खरंच एक नवीन नवीन निर्माते, नवीन उमेद, नवीन जोश, नवीन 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 काहीतरी सातत्याने केलं पाहिजे ही ऊर्जा, त्यामुळे सगळंच खूप छान जुळून आलंय. आणि हा लपंडाव फार दीर्घकाळ चालत राहावा रसिक प्रेक्षकांबरोबर. जोपर्यंत त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तर मिळतील तोपर्यंत आपण 1000 एपिसोडचा पल्ला गाठला असेल असं मी म्हणतो. अजिंक्य खूप मेहनत करतोय आणि Monika, thank you for all the hard work. ज्या पद्धतीने तू शोज बनवतेस स्टार प्रवाहासाठी, माझी मार्केटिंग टीम, माझी CI team, माझे कमर्शियल, सगळे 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 thank you so much. तुमच्याशिवाय हा लपंडाव मोठा होणार नाही.
वा. या दोन्ही भूमिका तू एकाच मालिकेच्या माध्यमातून आता साकारतोस.
काय म्हणू, मी नशीबवान आहे एवढंच म्हणू शकतो, कारण मी माझी पहिली मालिका करतोय, ते देखील स्टार प्रवाहाबरोबर, जे ज्यांच्यावर माझं घरचं नातं आहे असं मी म्हणू शकतो. कारण आम्ही निर्माते म्हणून आमचं पदार्पण केलं मालिकेमध्ये स्टार प्रवाहाबरोबर. मन उधाण वाऱ्याचे नावाची मालिका होती, 2009 साली आम्ही केली होती. आणि मी इनफॅक्ट सतीशच्या खूप मागे होतो की आणि मी ठरवलं होतं की मला जर मालिकेत पदार्पण करायचं असेल तर ते स्टार प्रवाहाबरोबरच मला करायचं आहे, कारण एकतर नातं आहे, कम्फर्ट आहे आणि स्टार प्रवाह आहे. <laughs> तर आणि सतीश सर आहेत आणि इतकी सुंदर टीम आहे. आमचे स्टार बॅट्समन अभिजित गुरु आहेत आणि त्याचबरोबर नितीन दीक्षित ही आमचं विनिंग कॉम्बिनेशन आहे बाय the way. सुख म्हणजे नक्की काय असतं आणि सध्या स्ट्राईकवर आहेत चंदू कणसे. आणि अर्थात इतकी सुंदर कास्ट आणि इतकं सुंदर कथानक आणि अर्थात रुद्रप्रताप घोरपडे हे पात्र, तर मला वाटतं की सगळंच विन विन होतं आणि सगळा योग जुळून आला आणि मी नशीबवान ठरलो.
वा. काय म्हणजे खलनायिकेच्या भूमिके, खलनायकाच्या भूमिकेमध्ये खरोखर भीती वाटण्यासारखं पात्र म्हणजे काय सांगू, काय सांगाल तुम्ही या पात्राविषयी? कारण आतापर्यंत असंख्य भूमिका केलेल्या आहेत, पण तरी सुद्धा ही भूमिका वेगळी ठरणार आहे हे निश्चित आहे. काय सांगाल?
खूप दिवसापासून एक चांगला रोल शोधत होतो टेलिव्हिजन माध्यमात आणि महेश सर म्हणजे कोठारे व्हिजन प्रायव्हेट लिमिटेडकडनं पहिला जो फोन केला गेला ह्या पात्रासाठी नागेश्वर घोरपडे, तो मला होता. आणि Satish being a very very close friend since years, असंभवपासनं माझे पहिले डिरेक्टर, <laughs> त्यामुळे ऑलरेडी त्यांनी सांगितलं विचारा काय म्हणजे आवडेल आम्हाला. सो थोडक्यात सांगायचं तर नाही म्हणण्याचं काही कारण नव्हतं आणि उत्तम रोल मला ब्रीफिंग जे दिलं गेलं होतं तेही फार सुंदर होतं. मी म्हणलं ह्याच्यात मजा करता येईल फार आणि खूप खूप वेगवेगळे रंग असलेलं हे पात्र आहे. हे आपण वेगवेगळ्या, जसं आता एवढे चांगले सिद्धहस्त लेखक आहेत, त्यामुळे त्यातनं जे येत जाईल त्यातनं पुन्हा डिस्कशनमधनं दिग्दर्शकांबरोबरचे जे काही संवाद होतात त्याच्यातनं हे पात्र अजून छान खुलवता येईल. आणि मला त्याचा तो स्ट्रेट फॉरवर्डनेस या कथेचा आवडला की जिथे कुठेही ते रहस्य ठेवलेलंच नाहीये, पहिल्यांदाच क्लिअर केलेलं आहे कोणी काय केलेलं आहे ते आता बघा.
हा म्हणजे हा असेल का तो असेल का, असं आपण नॉर्मली सस्पेन्स फिल्ममध्ये जसं करतो ना, हा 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 असेल खुनी वगैरे, असं काही नाही. हा माणूस आहे, यांनी हे केलेलं आहे, नाव एन्जॉय the show, अशा पद्धतीचं हे पात्र होतं. त्यामुळे खूप खूप धन्यवाद महेश सर, सतीश सर, कारण की मी म्हटलं तसं की नाही म्हणण्याचं मला काही कारण नव्हतं आणि ह्या पद्धतीचा रोल एकतर असा केला नव्हता याच्या आधी मी कधी, आणि दुसरं होतं की हा लुक माझाच मला कॉन्फिडन्स नव्हता की हा कसा दिसणार आहे, कारण की for the first time on screen मी ह्या पद्धतीची बियर्ड दाढी ठेवलेली आहे जी सॉल्ट पेपरमध्ये आहे, कदाचित जास्त सॉल्टही असेल पण तर मला त्यांनी कन्व्हिन्स केलं की this is looking good on you, आणि मी म्हटलं की ठीक आहे, then आपण ते करूयात, पुढे नेऊयात. आणि प्रोमो पहिला शूट झाला. Santosh is my favourite promo director आणि हे आधीच्याही याच्यापासून मी कायम म्हणत आलेलो आहे. रादर प्रोमोच्या दिवशी सुद्धा माझ्या को आर्टिस्टला मी सांगत होतो, हे काय करत, मी म्हटलं काही नाही, ते सांगतायत तेवढं करा आणि मग प्रोमो बघा. इतका कॉन्फिडन्स मला आधीचं पण जे काम मी केलं होतं त्यांच्याबरोबर त्याच्यामुळे होता आणि त्यामुळे I was very very sure की हे खूप छान होणार आहे आणि या मालिकेचा भाग आहे, स्टार परिवाराचा भाग आहे, म्हणून मी नशीबवान आहे. धन्यवाद.
सोनाली ताई. एक तर तो खूप वेगवेगळ्या
नंबर 1 चॅनल आणि त्यानंतर कोठारे विजन सारखं प्रोडक्शन हाऊस आणि एवढी सुंदर टीम माझ्याबरोबर, लेखक, दिग्दर्शक, सगळीच मंडळी इतकी सुंदर होती की मला असं झालं याच्यापेक्षा आणखीन काय माझ्यासाठी वाढून येणार होते. एवढं पंचपक्वान्नांचं ताट माझ्यासमोर आलेलं आहे आणि हे माझ्यासाठीच आहे. तर आता ते किती छान करायचं हे माझ्या हातात आहे आणि त्याकरता अर्थातच या सगळ्यांचा विश्वास मला त्या रोलमध्ये म्हणजे व्हिज्युअलाइज करणं की मी ते करू शकेन, याच्यासाठी चॅनलची अख्खी टीम, प्रोडक्शनची टीम, डिरेक्शन टीम या सगळ्यांनी ते व्हिज्युअलाइज केलं, मला त्यासाठी पात्र समजलं आणि मी खरंच आता उत्सुक आहे की जेव्हा टेलिकास्ट होईल, एपिसोड्स येतील तेव्हा कशा प्रकारे मला प्रेम मिळेल किंवा ॲक्च्युली राग मिळेल माझ्या नशिबामध्ये, पण मी ते सगळं स्वीकारायला तयार आहे. आणि ह्या नवीन भूमिकेमध्ये, नवीन रोलमध्ये आणि एका आयुष्याच्या वेगळ्या नवीन वळणावरती मी आज आलेली आहे आणि त्याचा मी स्वीकार करते आणि नक्कीच हे सगळं सुंदर होईल आणि हे लपंडाव आणि नशीबवान दोन्ही सुपरहिट ठरतील आणि सगळ्यांना रसिक प्रेक्षकांचं प्रेम मिळेल यात काहीच खात्री नाही.
Sona, you will rock.
कारण का the last word has to be yours. पण मगाशी मी म्हणालो की लपंडाव ह्या मालिकेतनं आम्ही एक नवीन चेहरा रसिक प्रेक्षकांसमोर आणतोय, कृतिका डे. त्याचबरोबर ह्या मालिकेमधनं सुद्धा आम्ही एक नवीन चेहरा रसिक प्रेक्षकांपर्यंत घेऊन येतोय, नेहा नाईक.
आम्ही सुद्धा फार नशीबवान आहोत की आम्हाला आमच्या मालिकेंमधनं सुद्धा नवीन नवीन चेहरे, नवीन टॅलेंट रसिक प्रेक्षकांसमोर घेऊन येता येतं. आणि ज्या पद्धतीचे फुटेज आम्ही बघतोय, एपिसोड्स बघतोय, फार कमाल काम केलं आहे या दोन्ही मुलींनी. आणि त्यांना जशी मगाशी कृतिका म्हणाली किंवा आता नेहा पण म्हणाली, इतकी सगळी दिग्गज मंडळी पाठीशी असताना it's a dream debut. Congratulations.
आणि या सगळ्यांना हे
सगळ्या जणांनी सगळंच बोललंय, पण माझ्याकडे आणि अजिंक्यकडे बघून नक्कीच वाटेल की आम्ही खूप वजनदार टीम आहोत. स्टार प्रवाह तरी खूप वजनदार दिसतंय इथे. पण एक गोष्ट मी नक्की सांगेन की जसं आपण रेस्टॉरंटमध्ये जातो आणि मोठी महाभोग अशी थाळी दिसते आणि त्याच्यात खूप व्हरायटीज असतात, I think Pravah is exactly similar to that. की our job is to give you daily variety entertainment shows आणि I think हे आम्ही रोज करतो. It is difficult, no doubt. जसं प्रियंका बोलली, it's not a easy job, पण I think our job is to bring that entertainment and engage everybody. पण हे सांगताना सुद्धा मी एक सांगेन की जसं आपण फिल्म प्रीमियरला उभे राहतो आणि म्हणतो की घर में मत देखना फिल्म, थिएटर में आके देखना, तसं मला आज म्हणा असं वाटतं की फॉर टेलिव्हिजन यार तुम्ही ट्रेनमध्ये नका बघू, see it at home. I think तुम्ही सगळ्यांनी घरी बसून फॅमिली बरोबर बसून बघण्यासारखे हे सगळे शोज आहेत आणि इतकेच एंटरटेनिंग आणि एंगेजिंग आहेत. So my request to the press to tell the audience is की प्लीज घरी बसा, सगळ्यांबरोबर बसून फॅमिली बरोबर एन्जॉय करा. I think that is what we all are working towards. That is all I want to say and all the best to Lapandav. आणि हे आमचे दोन नवीन पदार्थ आम्ही टाकले आता मोठ्या महाभोग थाळीमध्ये, तर ते प्लीज एन्जॉय करा. And what more can I say, sir?